नमस्कार मंडळी, मी वैशाली कल्याण कदम. जय सद्गुरू यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे हनुमान जयंतीनिमित्त हनुमानाचे भजन. अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान, एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान. दिव्य तुझी राम भक्ती भव्य तुझी काया, बालपणी गेलासी तू सूर्याला धराया, हादरली ही धरणी थरथरले आसमान, एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान. अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान. लक्ष्मणा आली मूर्छा लागुनिया बाण, द्रोणागिरीसाठी राया केले तू उड्डाण, तळहातावर आला घेऊनी पंच प्राण, एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान. अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान. सीतामाई शोधासाठी गाठली श्रीलंका, तिथे राम नामाचा तू वाजविला डंका, दैत्य खवळले सारे परिहसले बिभीषण, एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान. अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान. हार तुला नवरत्नांचा जानकीने घातला, पाहिलेस फोडून मोती राम कोठे आपुला, उघडून आपुली छाती दाविले प्रभू भगवान, एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान. अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान. दिव्य तुझी राम भक्ती, भव्य तुझी काया, बालपणी गेलासी तू सूर्याला धराया. हादरली ही धरणी, थरथरले आसमान, एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान. अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान. आले किती गेले किती संपले भरारा, तुझ्या परिणावाचा रे अजूनी दरारा. धावत ये लवकरी आम्ही झालो रे हैराण, एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान. अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान. धन्य तुझे राम राज्य, धन्य तुझी सेवा, तुझे भक्त आम्ही सारे उपाशी का देवा. घे बोलावून आता कंठासी आले प्राण, एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान. अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान. राम लक्ष्मण जानकी जय बोला हनुमान की. राम लक्ष्मण जानकी जय बोला हनुमान की. राम लक्ष्मण जानकी जय बोला हनुमान की. धन्यवाद. मी म्हणलेलं भजन तुम्हाला आवडलं असेल तर आपल्या जय सद्गुरू यूट्यूब चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा व तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद. जय सद्गुरू.